काय म्हणतो इलास?
चाललंय.
वर्तमानपत्रात काय छापून आलंय आज? आणि काय म्हणताय तुमचा सरकार? हा?
अरे कसलं सरकार आणि कसलं काय, इथं रोज शेतकरी मरतोय. हे बघ, लाख रुपयाच्या खतावर अठरा हजार रुपयाचा जीएसटी भरून आलोय.
बियाणं कंत बी असो, त्या सरकारनं पीएम किसान निधी मार्फत सहा हजार रुपये आपल्या खात्यात जमा केल्यात.
अरे येडा की खुळा तू, परवाच तू आणलेलं बियाणं आणि खतावर भरलेला जीएसटी पीएम किसान निधीच्या नावाखाली तुलाच परत दिला ह्या सरकारनं.
अरे खरं की रं?
मग
या सरकारनं आपल्यासारख्या शेतकऱ्यांना येड्यात काढलंय बघा.
बळीराजाची रोज होतीये वणवण, गॅरंटीच्या नावाखाली शेतकऱ्याचं होतंय मरण. आता हीच संधी आहे, विचार कर, तुतारीच्या साथीने उज्ज्वल भविष्याचा निर्धार कर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार.